बायको, मनकवडीच आहेस तू.
हम्म आता काय,
आज पोहे उपीट खायचा कंटाळा आला होता.
मग मस्त पौष्टिक दमदमीत आणि त्यासोबत असं चटपटीत पण केलं आहे.
अरे वा.
पौष्टिक काहीतरी बनवायचं आहे पण झटपट पण झालं पाहिजे. सो असा एक मस्त पदार्थ करणार आहोत, चटणी देखील करणार आहोत. तर काय काय लागेल ते तयारी करते. साहित्य. बरं, तुम्ही काय बनवता जेव्हा अशी फरमाईश असते पौष्टिक हवं तेव्हा खाण्यासाठी काय बनवता? कमेंट करून नक्की कळवा. तर सगळ्यात आधी काय करूयात, गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्यामध्ये एक तीन चार सुक्या मिरच्या त्याचं देठ काढून घालूयात. या गरम पाण्यामध्ये एक दहा पंधरा मिनिटे ठेवून देऊयात. आता पुढची तयारी. सो मूगडाळ घेऊयात एक कपवर, बरोबर बऱ्यापैकी एक कप आहे, थोडीशी जास्त आहे, ती ढकलून देते मी याच्यात, म्हणजे बरणी रिकामी होते. आणि पोहे यामध्ये घालणार आहोत एक साधारण पाव कप. आता एकत्र यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. काय होतं ना, बरण्यात असं लगोलग काढलं, सगळं रिकामं केलं, लगोलग धुवून ठेवलं ना की मग एकदम काम करायची वेळ येत नाही की सगळे डबे काढा मग धुवा. सो मला ही सवय आहे. इव्हन बरणीत एवढ्याशा छोट्या बरणीत पोहे कधीच नसतात, पण पोह्यांची बरणी रिकामी करायची होती, त्यात एवढेसे पोहे होते, मग ते काढून ठेवले, म्हणजे बरणी रिकामी झाली. आणि आता पुढचे भरताना ती रिफिल होईल आणि स्वच्छ धुतलेली पण राहते. आता डाळ आणि पोहे स्वच्छ धुवून झाले की त्यामध्ये पुरेसं पाणी घालूयात. आता यामध्ये मी पाणी का बरं घातलं, आता यामध्ये मी पोहे का बरं घातले, मुगडाळीचा कुठलाही पदार्थ केला ना तो थंड झाला की असा ठोठरा बसल्यासारखा होतो किंवा खूप कोरडा कोरडा होतो. पोह्यांमुळे काय होतं ना, त्यामध्ये छानसा सॉफ्टनेस येतो, क्रिस्पी पण होतो. त्यामुळे कायम मुगडाळीची इडली किंवा असा काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये थोडेसे पोहे घालायचे. आता हे अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून देऊया, तोवर पुढची तयारी करूया. सो आपल्याला लागेल टोमॅटो, कांदा, कटिंग पॅड आणि काही भाज्या आपल्याला लागणार आहेत. सो जे काही अवेलेबल आहेत ना त्याच भाज्यांचा मी वापर करते. सो भाज्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर इथे बाउलमध्ये पाणी आहे, टोमॅटो, ढोबळी मिरची, थोडासा गाजर खराब होतो ना पण त्यातला थोडा पोर्शन मी वापरू शकते. अजून ते टाकून देऊ असं नाही झालेलं, हलकंसं मऊ झालं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता दोन हिरव्या मिरच्या घेते आणि लसूण पाकळी दोन पुरे पण लावूयात. आता याचा आहे ना ठेचा तयार करूयात. बघा छान असा हा ठेचा तयार आहे. हा काढून घेऊयात एका वाटीमध्ये. ठेचा काढून ठेवलेला आहे वाटीमध्ये. आता कांदा घेऊयात, बारीक नाही चिरणारे कांदा, मोठ्या पीसेसमध्येच आपण याला कट करणार. आता टोमॅटो घेऊयात. टोमॅटोच्या देखील मोठ्या फोडी कर तयार करून घ्यायच्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे कांदा टोमॅटो एकत्र काढून घ्यायचे. यामध्ये लसूण पाकळी घालायची आणि त्याचबरोबर या ज्या मिरच्या आपण भिजत घातल्या होत्या या देखील यामध्ये घालूयात. आणि आता हे मिक्सरमध्ये एकत्र याची प्युरी तयार करूयात. पाण्याचा अजिबातच वापर न करता हे छानपैकी बघा व्यवस्थित दळलं गेलंय. डाळ भिजतीये तोवर आपण चटणी तयार करूयात. आता प्रत्येक वेळेस ओल्या नारळाची चटणी बनवली पाहिजे आणि खाल्ली पाहिजे असं काही नाही. सो ही आहे ना छान अशी झटपट होणारी चटणी आहे. आता यामध्ये घालूयात एक चमचाभर तेल, मोठा चमचा म्हणजे एक चमचा म्हणजे हा पळीभर इतका लागेल. थोडंसं ठेवतेय, अर्धा चमचा घेतलाय. तेल छानपैकी तापत आलंय. आता यामध्ये फोडणी घालूयात. सो सगळ्यात आधी अर्थातच मोहरी. चला, मोहरी एवढीच राहिली, जेवढी आहे तेवढी घालते. मोहरी छान तडतडली की यामध्ये जाईल जिरं, हिंग, कढीपत्ता आणि चणा डाळ आणि उडदाची डाळ. आता ही खमंग अशी फोडणी तयार झाली की आता यामध्ये आपण घालूयात ही कांदा आणि टोमॅटोची प्युरी. मिसळून घेऊयात.
तर पाण्याचा अजिबातच वापर न करता हे आणखी एक पाच ते सात मिनिट आपण शिजवून घेऊयात, म्हणजे आपली चटणी होईल तयार. अंदाजे एक सात ते आठ मिनिटं हे शिजवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकाल कमाल रंग आलेला आहे आणि यातला पाण्याचा अंश बऱ्यापैकी निघून गेला. आता यामध्ये घालूयात पुढचे जिन्नस, गूळ एक चमचा आणि चवीपुरतं मीठ. मिसळून एक मिनिटभर शिजवून घ्यायचं. चला दोन मिनिटं शिजवलंय गूळ घातल्यानंतर आणि काय कमाल दिसते, रंग सुरेख आलाय आणि आंबट गोड तिखट अशा चटपटीत चवीची ही चटणी बनवून तयार आहे. ही चटणी रूम टेम्परेचरवर दोन ते तीन दिवस छान टिकते. फ्रीजमध्ये जर ठेवली ना तर आठ ते दहा दिवस व्यवस्थित राहते. म्हणजे इडली, डोसा, त्याचबरोबर आप्पे यासोबत ही कमाल लागते चटणी. आता भाज्या आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे गाजर, ढोबळी, कांदा, कोथिंबीर असं सगळं घालते. मका थोडा घालेल, एकदम बारीक चिरून घ्यायचे. चला आता गाजर पण किसायचं. तर यात बारीक चिरलेला पालक पण खूप छान लागतो, आणखी पौष्टिक होतं. भाज्या आपल्या इथे सगळ्या छानपैकी आपण बारीक चिरून ठेवलेल्या आहेत. आता काय करूयात, आता हे मुगडाळ आणि पोहे हे देखील बघा छान फुललेत. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये हे घालूयात. पाणी शक्य असेल तितकं काढून घ्यायचं खूप, कारण आपल्याला पातळ करायचं नाही आहे हे मिश्रण. मोठंच भांडं घेतलं म्हणजे सगळं एकाच बॅचमध्ये दळून होईल. आणि हे छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. चला आता हे दळलेलं पीठ बाउलमध्ये काढूयात. आता हे काढून झालं की यामध्ये या सगळ्या भाज्या घालूयात ज्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, गाजर आणि ढोबळी मिरची. आणि आता पुढचे जिन्नस यामध्ये घालूयात. मका, लसूण मिरचीचा ठेचा जो आपण सुरुवातीला तयार केला होता, थोडंसं लाल तिखट, हळद आणि थोडंसं जिरं, चवीपुरतं मीठ आणि लिंबू, लिंबाचा रस, अर्धा लिंबाचा रस. आता हे सगळं झालं की व्यवस्थित हे एकजीव करून घेऊयात.
चला आता हे मिश्रण बनवून तयार आहे. हे सेम मिश्रण वापरून तुम्ही याची धिरडी लावू शकता, घावणं लावू शकता, छोटे छोटे टिक्कीस तयार करू शकता. पण आज आपण हे वापरून करणार आहोत आप्पे. आता इन्स्टंट आप्पे तयार करतोय, जे जाळीदार झाले पाहिजे म्हणून यामध्ये घालतोय एक चमचा फ्रूट सॉल्ट. फ्रूट सॉल्ट नसेल तर अर्धा चमचा खायचा सोडा आणि त्यावर लिंबाचा रस घातला तरी चालेल. पटकन मिसळून घेऊयात. चला आता हे मिश्रण आहे तयार. त्यासोबत आप्पे पात्र पण गरम करायला ठेवलं होतं. यामध्ये घालूयात थोडं थोडं तेल आणि आता यामध्ये हे जे मिश्रण तयार केलं आहे हे घालायला सुरुवात करूयात. कडेने आधी घालत जायचं आणि सगळ्यात शेवटी आपण मध्यभागी घालूयात. झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनिटं छान भाजून घेऊयात, जोवर खालच्या बाजूला छान असा एकसारखा सोनेरी रंग येत नाही तोवर. चला जेमतेम ना एक दोन मिनिटं हे मी वाफवून घेतलेलं आहे. आता बघूयात, क्या बात आहे. बघू शकाल वरच्या बाजूने ना छान असं हे झालेलं आहेच. थोडंसं तेल घालूयात म्हणजे या बाजूलाही छान ते शिजलं जाईल आणि उलटवायचं. वा वा वा, क्या बात आहे. खूप छान फुललेत हे आप्पे आणि रंग बघा एकसारखा खरपूस असा सोनेरी रंग देखील आलेला आहे. आता यावर झाकण न ठेवता आणखी एक दोन मिनिटं छान भाजून घेऊयात. दुसऱ्या बाजूने हे खमंग असे भाजून झालेत, बघू शकाल. बघा सुंदर असे झालेले आहेत दोनही बाजू. चला आता आप्पे काढून जाळीवर ठेवूयात. लगेच खाणार असाल तर तव्यातून ताटात, नाहीतर मग असं जाळीवर ठेवायचं, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा छान टिकतो बराच वेळ. हे बघा एकदम कुरकुरीत होतात. आणि चला ओपनही करून दाखवते. हे बघा पोहे घातलेत ना त्यामुळे आतमध्ये एकदम हलके होतात हे आप्पे. वा वा वा, हे बघा क्या बात है.
या प्रमाणात चाळीस मुगडाळीचे गुबगुबीत खुसखुशीत आप्पे बनवून तयार होतात आणि मुख्य म्हणजे पौष्टिक बनतात. पोह्यांमुळे आतमध्ये एकदम हलके होतात, अजिबात असे खाताना ठोठरा बसत नाही की थंड झाल्यावर कोरडे होत नाही, एकदम खुसखुशीत बनतात. अशाच कमाल आणि धमाल रेसिपीजसाठी पटकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.